पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये चरक व्याख्यानमालेअंतर्गत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून आणि महाविद्यालयाचे प्राचार्य व लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वप्नील वाळके यांचे उद्योजकता विकास या विषयावरील व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना औषध वितरण व्यवस्था, व्यवसाय व त्याचे नियोजन याविषयीची माहिती दिली. या कार्यक्रमाचे नियोजन सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कावेरी साकोरे व आभार प्रदर्शन तनुजा कुलाल या विद्यार्थिनींनी केले. यावेळी प्राचार्य नरहरी पाटील, प्राध्यापक अफरोज मुलाणी, प्राध्यापिका प्रियंका व्यवहारे, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका स्नेहल मागोरे, प्राध्यापिका यशस्वी मुळे तसेच शिक्षकेतर कर्मचारी मंगेश जगताप, चेतना कदम, अतुल घोडके, रोहिणी शिंदे, गणेश साखरे आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.